आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. फार उशीर झालाय. याच्यात खरं उमेदवारांची विजन काय असते हे जात नाही, म्हणजे नागरिकांसमोर किंवा आपल्या समोर येत नाही. तर पुणे श्रमिक पत्रकार संघाची नेहमीच भूमिका राहिली की पुणे शहराचं विजन मांडण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम आपण करत असतो. आज हे तिन्ही उमेदवार या ठिकाणी वेळेत वेळ काढून आलेले आहेत. आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूयात आणि पहिल्या क्रमांकाचे जे उमेदवार त्यांचा नंबर लागलाय त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं विजन या ठिकाणी मांडावं.
किंबहुना पुणे शहराचं पुढचं विजन काय, साधारणतः या संदर्भामध्ये बोलणं अपेक्षित आहे असं मला वाटतं. जरी केंद्राचे विषय आपण म्हटलं तरी शहराचा खासदार म्हणून केवळ तितकाच मर्यादित तो राहू नये. स्थानिक स्वरूपाचे प्रश्न असतील, राज्य शासनाच्या स्वरूपाचे प्रश्न असतील, या सगळ्यांची एकत्रितपणे मोठ बांधून त्या त्या ठिकाणच्या ज्या व्यवस्था आहेत, सरकारी व्यवस्था असेल, सत्ता असेल, यांच्या माध्यमातून या शहराला भविष्यकाळाचा
जसं की आता इथं अण्णांनी बऱ्याच काही गोष्टी सांगितल्या, परंतु आपण इथं स्वतःच्या व्हिजनवरती बोलणार आहोत. प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेस 30 तारखेनंतर समोरासमोर काही गोष्टी होतील त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी, माझा जो अजेंडा आहे हा माझा एक पाणी आहे. कारण मला वाटतं की ज्या ज्यावेळेस अहवाल बनवले जातात त्याच्यावरती काम होत नाही. अहवाल बनवले जातात हे फक्त वर्षभरामध्ये बनवले जातात आणि निवडणुका झाल्या की ते परत झाकून ठेवले जातात. असे अनेक विषय आतापर्यंत झालेले आहेत. माझा महत्वाचा कळीचा मुद्दा पुणे शहराच्या बाबतीमधला जो आहे तो पुणे शहराच्या वाहतुकीचा आहे. आज पुणे शहराची
मेट्रोचं भूमिपूजन हे DPR हा काँग्रेसच्या काळामध्ये झाला. ज्यावेळेला महानगरपालिकेमध्ये प्रश्न ज्यावेळेला ठराव मंजुरी झाला त्यावेळेला मागचे खासदार हे वरनं आणायचे का खालनं आणायचे याच्यावर भांडत बसले आणि काही काळ त्याच्यामध्येच झालं आणि मग ती खालनं आलीच नाही, ती वरनं झाली शेवटी. आणि वरनं येताना जो ज्या वेळेला भूमिपूजन झालं त्याच्यानंतर नागपूरचं भूमिपूजन झालं. नागपूरची मेट्रो पळायला लागली, आमची मेट्रो आता स्टेशन स्टेशनच आम्ही उद्घाटन केलं, अशी परिस्थिती आहे. आणि ही संगणक हे राजीव गांधींनी आणलं, कॅम्प्युटरायझेशन राजीव गांधींनी आणलं. हे देशामध्ये 70 वर्षामध्ये वैभवशाली इतिहासामध्ये जगाच्या पटलावर भारत देशाचं नाव घेतलं जातं. हे काय ह्या 7-8 वर्षात घेतलं जाते का? तर अजिबात नाही. ह्याच्यापूर्वी इंदिरा गांधी झाल्या, पंडितजी झाले, लाल बहादूर शास्त्री झाले, मोरारजीभाई देसाई, अनेक पंतप्रधान हे देशामध्ये झाले. सगळ्यांनी त्यांची त्यांची त्यांच्या काळामध्ये कर्तबगारी करून या देशाचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. या 10 वर्षात आपला देश दिसतोय का? आपला देश 70 वर्षापासून दिसतोय. ब्रिटिश गेल्यापासून आपल्या देशाची परिस्थिती काय होती, त्याच्यानंतर आपला देश कुठे गेला? या 10 वर्षात रेल्वे आली का? या देशावर टेलिफोन आला का? या देशामध्ये विमानतळ आले का? हे पूर्वीपासून आहे. फक्त आता आम्ही रंगरंगोटी करतो, आता याचंच आमचं कौतुक, आम्ही आमचे पाठ थोपटून घेतो, हा विषय वेगळा. परंतु आज पुणे शहरामध्ये कलमाडी साहेब झाले, त्यानंतर आमच्याकडं गिरीश बापट झाले, अनिल शिरोळे झाले, प्रदीप राऊत झाले, पण ते आजच्या पुणे शहराच्या सर्व विकासासाठी आज कलमाडी साहेबांचं नाव पुण्यामध्ये घेतलं जातं आणि हे सगळ्यांना माहिती आहे. आणि याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी आता या 10 वर्षामध्ये शिरोळे साहेब आमचे सभागृहात किती वेळा बोलले, बापट साहेब किती वेळा बोलले, हे आपण ऐकलेलं किंवा फरक पडणार आहे. आणि मग इथलं तिथं गेलं तर मालकापुढे काय बोलतच नाही, तिथं मालक बसलेले असतात, मग इथं कोण बोलतच नाही. तर बिगर कंपनीतला दुसरा गेला माणूस तर निवडून येईल, आला तर पुण्याचे प्रश्न मांडणार असं मला वाटतंय.
यामध्ये
नवीन UDCPR नुसार परवानग्या दिल्या जात आहेत. 36 मीटरवर 20-20, 25-25 मजली इमारती उभा राहत आहे. तिथं लोकसंख्या वाढणार आहे, फ्लॅट वाढणार आहे, मेट्रो आणि यांनी प्रश्न सुटतील का तर तो भाग वेगळा आहे. पण ह्या UDCPR मुळे भविष्यात येणाऱ्या संकटाबद्दल तिन्ही पक्षांची भूमिका काय आहे?
अगदी थोडक्यात.
नाही, याच्यामध्ये तुमचं म्हणणं असं होतं ना की लोकसंख्या वाढेल, घरं वाढतील, माणसं वाढतील आणि स्वाभाविकपणे शेवटी तोच विषय आला ना.
प्रश्न थोडक्यात.
रस्ते रुंद होत नाहीत प्रत्यक्षात.
हा, तर तोच विषय आला की मुळामध्ये त्याचाच विचार करून पुढचा विचार करून याच्यावरती काय काय करता येईल म्हणून काही मुद्दे मांडले गेले आम्ही. तर तेच विषय आहेत की थोडस आपल्याला शासन स्तरावरती, मग तो केंद्र सरकारचा असेल, राज्य सरकारचा असेल किंवा तो महापालिका स्तरावरचा असेल, ते शेवटी एकत्रित केले पाहिजेत विषय. आणि एकत्रितपणे जो लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही काम केलं तर त्याच्यावरती आम्ही काम केलं पाहिजे. रस्त्याचे विषय आहेत, राज्य सरकारच्या नगर विकासाच्या संदर्भातला प्रश्न आहे. म्हणजे शेवटी या शहरातला कुठलाही प्रश्न असला, कुठल्या स्तरावरचा असला तर तो प्राधान्याने सोडवण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करतो.
गेल्या 5 वर्षाचं काम सांगितलं, त्यावर ते आता सभेत किंवा इतर ठिकाणी त्या मुद्द्यांवर बोलतील बरोबर. जे 5 वर्षाचं काम सांगितलं किंवा त्यांचं विजन सांगितलं, तुमच्या दोघांकडे असे कुठले मुद्दे आहेत विकासाचे जे जे तुम्ही विजन सांगितलं, त्यांनी करून दाखवलेली लिस्ट वाचली आणि करणारे लिस्ट वाचली, तुम्ही दोघांचं काय कसे टॅकल कराल?
मला वाटतं की मी हे सगळे मुद्दे जे आता तुम्ही विचारला प्रश्न की तुम्ही काय करणार आहे किंवा काय काय, हे सगळे मी बोलून दाखवलं ना. आता मला पुणे शहरामध्ये कात्रज हा काय पुणे शहराच्या बाहेरचा भाग नाहीये. त्या कात्रजमध्ये मी प्रत्येक विषयावरती काम केले, वाहतुकीच्या विषयावर केलंय, आरोग्याच्या विषयावर केलंय, शिक्षणाच्या विषयावरती केलंय, पर्यटनाच्या विषयावरती केलंय, वाहतुकीच्या विषयावरती केलंय, सगळ्या विषयावरती मी काम केलेलं आहे. त्यामुळे कात्रजच्या विकासाचा पॅटर्न मला हा पुणे शहराच्या विकासाचा पॅटर्न करावा लागेल.
माझा तिघांना एक प्रश्न आहे. तुमच्या वैचारिक बांधिलकीबद्दल माझा प्रश्न आहे. तात्या, तुम्ही आताच मनसे सोडून वंचितमध्ये आलेले आहात. तुम्ही मनसे सोडून काँग्रेसमध्ये आलेले आहात. तुम्ही काँग्रेस पक्षाचा चिन्ह, झेंडा किंवा राहुल गांधीचं नाव घेणं सहसा टाळता. तर अण्णा, तुमच्यावर असा आरोप आहे की तुम्ही पक्ष कार्यालयावर हल्ला केला आहे.
अरे बाबा, एका घरात दोन भावंड असली तरी सुद्धा वाद होतात.
तिघांची काही ना काही पार्श्वभूमी आहे.
हे तर कुटुंब होतं आमचं आणि मी 30 वर्ष पक्ष बदललेला नाही.
तुमच्या दोघांबद्दलची वैचारिक भूमिका सांगू.
30 वर्ष तर मी माझी विचारधारा, पक्ष बदलला नाही. एका घरात दोन भाऊ असले तरी भांड्याला भांडं लागतं बाबा. त्यामुळे ते त्यातला विषय होता, दुसऱ्या दिवशी सगळं संपतं. त्यामुळे त्याच्यावर जाऊ नका. आमच्या घरातल्या भांडणात नका येऊ, आमच्या घरातल्या भांडणात नका येऊ. हा विचार, तुमची दिशा, तुमची पक्षनिष्ठता याच्यावर बोला. आम्ही विचार सांगतो ना.
त्याच्यावर
30 वर्ष मी माझा पक्ष बदलला नाही. 30 वर्ष मी एकाच पक्षात काम करतो, त्याच विचारधारेवरती काम करतो.
तात्या आणि मामा, तात्या आणि मामा, तात्या आणि मामा बोला की.
आता एक बोलतो मी, तात्यांनी पक्ष बदलला, मी बदललाय, पण भोळे म्हणले की मी पक्ष 30 वर्षात बदलला नाही.
अण्णा बोलले, तात्या
पण मला जाणीवपूर्वक माहिती आणि मग खात्रीने बोलतो की ते बी मनसेमध्ये येता येता राहिले, हा वस्तुस्थिती आहे. ते येता येता राहिले, येता येता राहिले, त्याचा साक्षीदार थोडासा मी आहे. धन्यवाद.
नाही नाही, यांचं उत्तर नाही ना.
तुम्ही राहुल गांधींचं नाव घेणं का टाळता असं विचारलं त्यांनी.
नाही नाही, राहुल गांधींचं नाव असं तुम्हाला काय वाटतं? मी राजीव गांधींचं संगणक सेमिनारला बोललो आणि राहुल गांधी, राहुल
ते बापट साहेबांचं नाव घेतात पण राहुल गांधींचं घेत नाही.
कारण यांनी बापट साहेबांच्या घरावर हल्ला केला म्हणून त्यांची आपण करतोय.
तो आमचा विषय आहे, आमचा काय संबंध नाही. आमच्या घरात नाही बघायचं, बाहेर ते बघा.
पण राजीव
बोललो.
बघा, मी सुद्धा 25 वर्ष एकनिष्ठ म्हणून माननीय राजसाहेबांच्या पाठीमागे शिवसेनेमध्ये असताना आणि त्याच्यानंतर पुढचे 18 वर्ष मनसेमध्ये मी सुद्धा काम केले. माझ्या इकडं पुणे शहरामध्ये जी विचारांची आमचं जे द्वंद्व चालू होतं त्याच्यामध्ये कुठेतरी स्थानिक लेवलला माझे कायम विचार दाबले जात होते आणि शेवटी त्याचा जो भडका व्हायचा तो 12 मार्चला झाला आणि 12 मार्चला मी पक्ष सोडून आता वंचित बहुजन आघाडीमध्ये गेलेलो आहे. मी परत शून्यापासून सुरुवात केलेली आहे. त्यामुळे मला वाटतं मागचं मी सगळं विसरलोय आणि आता शून्यापासून पुन्हा एकदा मी सुरुवात करतोय.
एक शेवट, एक छोटा म्हणजे
हा शेवटचा ना?
माझा तो शेवट.
धंगेकरांची लढत नेहमी स्टँडिंग चेअरमन आणि महापौर अशी व्हायची. सुदैवाने त्यांना नेहमी त्यात साथ मिळत गेली. यावेळी तशी होती. तुमच्या मनात काय भावना आहेत तशा आणि त्यांच्या मनात काय भावना आहेत? ठीक आहे, तुम्हाला कारण दरवेळेस ते महापौरांना
नाही नाही, ते ना प्रत्येक निवडणुकीची विषय वेगळा, महापालिका वेगळी, पोटनिवडणूक वेगळी, देशाची निवडणूक वेगळी, त्यामुळे याचा कुठं संदर्भ लागत नसतात याच्यात काही असं काही नसतं.
जिंकले आणि आमदारकी
शेवटी निवडणूक निवडणूक असते, जो त्याच्या विचारांनी त्याच्या कामावरती काय केलं काय करणार याच्यावरती करतो, काय अजेंडा आहे, काय तत्व आहे, काय विचार आहे, काय मूल्य आहे याच्यावरती लढत असतो. त्यामुळे हे मला असं वाटतं की या अशी योगायोग नाही होत असते.
नाही होत नाही.
एक महत्वाचा प्रश्न आहे की मॅनिफेस्टो असतील तर तुम्ही मांडलेले मुद्दे आहेत, त्या गोष्टी तसं बघायला पण आदर्शवादी वाटतात. सभेतून बाहेर पडलं की असं होतं की ट्रॅफिक लागतो मला पुण्यामध्ये इतकं वर्ष झालं काय रस्त्यांचा इश्यू कुठे झाला. शहराचा एक कॉम्प्रिहेन्सिव्ह मूळ मुद्दा आहे की अनऑर्गनाइज एक्सपान्शन ऑफ सिटी हा याचा कोर मुद्दा आहे. स्तरावर सोडवायचे होते बऱ्याच वर्षापासून, ते मार्गी लागले नाहीत आणि ते मुद्दे आता आपण लोकसभेला घेतो आणि त्याचं विजन वाटतं. शहराचा जो एक्सपान्शनचा मुद्दा आहे त्यातूनच
मी थोडेच मुद्दे पालिकेचे मांडले, मी केंद्राचेच मुद्दे मांडले पाहिजे. मी खूपच कमी मुद्दे मांडले की शेवटी ते पुणेकरांच्या जिव्हाळ्याचे आहेत, तिथे बोलणार आम्ही त्याच्यावर, स्वाभाविक आहे.
प्लीज थोडंसं कमेंट याच्यावरती करा की ज्या पद्धतीने शहराची वाढ व्हायला पाहिजे होती आणि टाउन प्लॅनिंग ऑर्गनाईज करणार होतं ते पालिका बेसिसवरती होणं अपेक्षित होतं, ते झालं नाही म्हणून आज पुण्यातल्या लोकांना इथे प्रश्न पडलेले आहेत किंवा ट्रॅफिक का वाढलंय, किंवा कनेक्टिव्हिटीचे इश्यू आहे आणि आता हे मुद्दे आपण लोकसभेला पोर्ट्रे करतो.
नाही, मी तर सगळं मी माझं सांगतो, मी तर कबूल केलं की 5 वर्ष आम्ही काम केलं, आम्ही काय केलं ते सांगितलं, पण हे प्रश्न काय ह्या 5 वर्षात नाही झालेले ना. 25, 30, 40 वर्षापूर्वी जे कोणी काम करत असतील XYZ, मला राजकीय पण चला, त्यांनी दूरदृष्टी नसेल ना म्हणून ते आज प्रश्न निर्माण झाले. हे काय 5 वर्षात निर्माण झाले प्रश्न नाही. आणि स्वाभाविकपणे पुणेकरांच्या जिव्हाळ्याचे विषय मांडले पण पाहिजे, बोलले पाहिजे, मान्य केले पाहिजेत ना, ते स्वीकारले पण पाहिजेत. त्यामुळे केंद्राचे प्रश्न, राज्याचे प्रश्न, महापालिकेचे सगळे शेवटी हा पुणेकरांचाच विषय आहे, त्यामुळे याच्यावरती चर्चा होणारच ना, स्वाभाविकपणे होणार आणि आम्ही बोललोही पाहिजे.
10 वर्ष भाजप सरकार आहे आणि याच्यामध्ये 10 वर्षामध्ये काय केलं तर काहीच केलेलं दिसत नाही. कारण विषय ही यादी कागदावरची यादी आहे, कागदावरची यादी आहे.
एवढी मोठी यादी वाचली मी, यांना ते काही सांगता आलं नाही. 50 वर्ष जे झालं नाही ते 10 वर्षात झाले.
विमानतळ का आत्ता झालंय का? रेल्वे आत्ता झालंय का?
अहो विमानतळ नवीन होतंय, विस्तार झालाय.
टेलिफोन आता आलाय का? त्याला कलर मारला म्हणजे विस्तार झाला असं होतंय का?
काय झालं एखाद्या गोष्टीचं मला असं, अहो हे म्हणले आम्ही मेट्रो दिली, आता याच्यात एकाला तरी मान्य होईल का मेट्रो आपण केलेली एकाला तरी?
मेट्रो मेट्रो एकदम पळाली, पुणे मेट्रो झाली का? किती लोक पुणेकर मेट्रो मध्ये बसेल हा महत्वाचा भाग आहे ना.
अरे काय, अरे कसले काय,
मेट्रोचा डीपीआर काँग्रेसने केला दिल्लीमध्ये, पहिले कसली काय तर तसलीच केली आणि आता
आता त्याच मेट्रोचं रील करत फिरताना मोदींनी केली.
नाही नाही, रील कोण केलं? रील तुम्हीच करताय. रील चौका चौकात रील करताय तुम्ही, पुण्याचं नाही करत.
मला वाटतं की मला माझ्या शहरामध्ये असा कलगीतुरा करायचा नाही कोणत्याही प्रकारे. मला माझं शहर विकासाच्या मार्गावरती न्यायचंय आणि मी विकासाच्या विषयावरती बोलेल आणि मी नुसत्या गप्पा मारणार नाही. मला वाटतं की मी मनसेमध्ये असताना मान्य राजसाहेबांनी जी विकासाची ब्लूप्रिंट मांडली, ती ब्लूप्रिंट मी माझ्या प्रभागामध्ये 15 वर्ष नगरसेवक म्हणून काम करत असताना सातत्याने ती राबवलेली आहे आणि तीच ब्लूप्रिंट मला पुणे शहरात राबवायची.
सातत्याने की याच्यामुळे नदीची पाणी धारण क्षमता जी आहे ती कमी होतीये, तर ती खरंच तशी होतीये का? तुम्ही त्याच्याबद्दल म्हणजे काय दावा कराल की हा प्रकल्प झाल्यानंतर जे काही पाणी आहे ते तेवढ्याच क्षमतेने वाहून जाईल? मला अण्णा
मी पहिलं बोलतो ना, कारण ह्या विषयावरती आंदोलन मी केलेलं आहे, बाकीचं कोण नाही नदी पात्रात उतरलं.
ठीक आहे, मला अण्णांना प्रश्न आहे, तुम्ही बोला त्याच्यावरती. आणि दुसरा एक त्याच्यानंतर की हा जो बालभारती पौड रस्त्याचा जो विषय आहे, तर आत्ताच एक अहवाल सबमिट झाला, तर तो रस्ता कसा होईल?
मुळामध्ये मला असं वाटतं, दोन्ही विषयावर मी बोलतो. एक तर मुळामध्ये नदी सुधार प्रकल्प जो आहे रिव्हरफ्रंटचा, याच्यामध्ये NGT असेल, हायकोर्टात विषय असेल, सगळीकडे टेक्निकली तो सगळा साऊंड आहे, सगळीकडनं तो विषय क्लिअर होऊन आलेला आहे. आता त्याच्यापेक्षा मला असं वाटतं की मला आंदोलन किंवा मला काही त्याच्यात माझा आक्षेप आहे तो कायदेशीर मार्गाने करावा ना, माझं म्हणणं काही अडचण नाही, पण तो टेक्निकली सगळ्या गोष्टीवरती तो क्लिअर होऊन आलेला आहे. तो कोर्टात क्लिअर झाला, तो NGT मध्ये क्लिअर झाला. मला डोळ्याला काय दिसतं याच्यापेक्षा त्याच्यातल्या टेक्निकली बाबी काय आहेत हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे मला असं वाटतं बारीक झालं तर तसं नाही. मला असं वाटतं की शेवटी टेक्निकली सगळ्या प्लॅटफॉर्मवरती ते क्लिअरन्स मिळत आलाय आणि म्हणून ते काम सुरू आहे. काम थांबलं का? कुठं स्टे आहे का? म्हणजे कायदेशीर किंवा टेक्निकली त्याच्यात कुठेही कुठेही अडचण नाही. एक दुसरं, पौडफाटा बालभारती रस्ता मी पहिल्यांदाही क्लिअर केलं, आजही क्लिअर केलं. ज्या वेळेला त्या नागरिकांनी, पर्यावरण प्रेमींनी त्या ठिकाणी आंदोलन केलं, ज्या वेळेला टेकडी पाहायला मी स्वतः आणि आमचे आमदार सिद्धार्थ सुळे आम्ही दोघे गेलो. त्यानंतर महानगरपालिकेला, प्रशासनाला एकही शब्दाची आम्ही सूचना दिली नाही की काम चालू करा. का? शेवटी या शहराचा जर विकास करायचंय, हे शहर जर पुढे न्यायचंय तर पर्यावरण आणि विकास याचा समतोल ठेवला पाहिजे. शेवटी दोन्ही एकात एक हात घालून काम केलं पाहिजे. टोकाचा पर्यावरणवाद आणि टोकाचा अगदी विकासाचे विजन या दोन्ही गोष्टी नाही चालणार. त्यामुळे पर्यावरण आणि विकास हे एकात एक हात घालून केला पाहिजे. त्यामुळे आजही बालभारती पौडफाटा रस्त्याच्या संदर्भात आमच्यातलं कोणीही त्या विषयात सकारात्मक नाही, कुणी आम्ही त्या विषयाला आज काम सुरू करा असं म्हटलेलं नाही. शेवटी लोकांचं काम हे लोकांबरोबर राहून करू, लोकांना जे वाटेल ते करू, एवढंच मला याच्यामध्ये सांग.
मला वाटतं की कायदेशीरदृष्ट्या सगळ्या परवानगी घेऊन नदी सुधार प्रकल्प चालू आहे, तर मग ज्या 6,500 झाडांच्या कत्तलीचं फरमान काढण्यात आलं होतं या महानगरपालिकेकडनं, मग ते LGTने का थांबवलं? एकही झाडाची फांदी तोडू नये असं का त्या ठिकाणी आदेश करण्यात आला? मला वाटतं की माझी आज सुद्धा जी लोक हा RFD प्रकल्प राबवतात त्यांना माझा आज जाहीर आव्हान आहे की उद्या आपण नदीपात्रामध्ये जाऊ. नदीपात्राचा जो DPR आहे त्या नदीपात्रामध्ये जी नदी त्या ठिकाणी आपण हा प्रकल्प राबवतोय नाईक बेटाच्या पुढच्या बाजूला, त्या ठिकाणी आपण टेप घेऊन उतरावं. कारण टेप घेऊन मला वाटतं की आपण नुसतं बंडगार्डनच्या बंधाऱ्यावरती जरी उभं राहिलो ना तर त्या ठिकाणी आपण स्केल लावला तर आपल्या जागेवरती कळेल की हे नदीपात्र पूर्वी किती होतं आणि आता ते खोलीकरण न करता त्याच्यामध्ये जे भिंती बांधण्यात आल्या, ज्या नदीपात्रामध्ये राडारोडा टाकला, जिकडे रस्ते झाले, ते कशा प्रकारे बोलून मी मगाशी सांगितलं की आपलं नशीब पुणेकरांचं चांगलं आहे की 2019 प्रमाणे मागच्या वर्षी पाऊस झाला नाही. हा ज्या दिवशी पाऊस होईल हा संपूर्ण नदी सुधार प्रकल्प जो एक देखणं स्वरूप त्याला दाखवलं जातंय ते देखणं तुम्हाला सगळं उजनी धरणात गेलेलं दिसेल पुढे भविष्यामध्ये. आणि आता सुद्धा आत्ताच्या घडीला मला वाटतं की इथून उठावं आणि जो प्रकल्पावरती आता शेकडो कोटी रुपयांची बजेट बिलं काढण्यात आली त्या ठिकाणी जाऊन तो जो काही नदी सुधार प्रकल्पाचं एक सुंदर चित्र गेल्या वर्षभर 1.5-2 वर्षामध्ये आपल्या समोर दाखवण्यात आलं होतं, त्याची आजचे वास्तव स्वरूप काय आहे? म्हणजे आपण नुसते प्रकल्प शहरामध्ये आणतोय, परंतु ते प्रकल्प नुसते फक्त उद्घाटनापुरते आणि कॅमेरामध्ये दाखवण्यापुरते किंवा बॅनरवरती फोटो लावण्यापुरते ते नसले पाहिजे. त्याच्या प्रकल्प राबवत असताना जे NGO ज्या शहरामध्ये आहे त्या शहरामधल्या NGOच्या समोर जाण्यासाठी आपण का घाबरताय? NGOच्या समोर एकदा जावा ना. नदी सुधार प्रकल्पाच्या बाबतीमध्ये 100+ NGO या पुणे शहरामध्ये आजपर्यंत त्यांचं म्हणणं का आपण ऐकून घेतलं नाही? का आयुक्तांनी त्यांना एकदा सुद्धा आयुक्त NGOने एखाद्या नदी सुधार प्रकल्पातला एखादा NGO आयुक्ताकडे गेला की का आयुक्त त्यांचं कार्ड सुद्धा हातात घेत नाही? मला वाटतं की त्यांना सुद्धा अधिकार आहे, ते सुद्धा या शहरामधले नागरिक आहेत. मग त्यांचं भारतीय जनता पार्टी म्हणून त्यांची 100 नगरसेवकांचं पाचवी बहुमत या महानगरपालिकेमध्ये होतं. जसं अण्णा आता बोलले की बालभारतीच्या बाबतीमध्ये आम्ही त्या ठिकाणच्या लोकांसोबत आहोत, तर मग नदीपात्राच्या बाबतीमध्ये दुसरी भूमिका का?
दोन्ही विषय वेगळे आहेत.
आता तुमच्या आधीचे जे नेते होते म्हणजे पत्रकारांनी मनसेचे केलं होतं जे साबरमतीच्या याच्यावरती होतं.
साबरमती नाही, त्यांनी गोदा पार्कच्या विषयावरती केलं होतं. साबरमती मी जाऊन पाहिले साहेब, साबरमती मेट्रो साहेब मी 2 वेळा गेलो साबरमतीला आणि मी साबरमती पाहिली.
नाही.
साबरमतीमध्ये ज्या पद्धतीने खोलीकरण झालं, इकडे एक गंभीर सुद्धा गाळ त्यातनं बाहेर काढला, बाहेरचा गाळ हा नदी पात्रामध्ये आणून टाकलेला आहे. त्यामुळे साबरमती खोल केलेली, मी स्वतः 2 वेळा साबरमतीला भेट दिलेली आहे. त्यामुळे साबरमतीचा प्रकल्प जो ज्या पद्धतीने गुजरातमध्ये राबवला गेला, मला वाटतं मग त्याच पद्धतीने इथं का नाही राबवला गेला.
आणि रवी भाऊ, तुम्ही आता उल्लेख केला की अण्णा भाजप तुमच्याकडे पण काहीतरी भाजपमध्ये जात आता मागे परत.
हो अण्णा, सार्वजनिक वाहतूक सदैव करण्याच्या नावाखाली
जय भाऊ.
हिरा, एक मिनिट उत्तर.
राजकीय चालू आहे.
नाही.
नदी प्रकल्पावर जे तात्या बोलले, जे मोहोळ बोलले, तर नदी प्रकल्पावर मी म्हणजे सत्य जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही नदी प्रकल्पामध्ये आत्ता जा. नदी म्हणता जाताना तिला गटार म्हणता येईल. विषय असा की STP plan सगळे बंद आहेत बऱ्यापैकी. आज नदीमध्ये जी परिस्थिती काय, नदी प्रकल्प आपण कागदावर आणि पैशावर टेंडर प्रक्रियेवर बोलतोय. नदी प्रकल्प हा विषय एकदम प्रचंड जे कागदावर बोलतोय त्याच्या पद्धतीने नाही. आज ज्या पद्धतीने नदीच्या परिसरात राहणारी लोक असतील, नदी बघायला जाणारी लोक असतील, आज सगळी गटार त्यामध्ये वाहते आणि इतकं प्रचंड त्याच्यामध्ये सुशोभीकरण चाललंय. हा पैसा सगळा वाया जाईल आणि ह्याच्यामध्ये मला माझ्यासारख्याला वाटत नाही की ह्या प्रकल्पामध्ये पुणेकरांना किंवा ह्या पैशाचा फायदा जे जनतेच्या करातून खर्च होणार आहे हा प्रकल्प पूर्ण होईल असं मला वाटत नाही. 24/7ची आम्ही योजना आणली, ती अजून जमिनीतच चालली. गेली 7-8 वर्ष त्याचा प्रकल्प तयार झाला. फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना तो प्रकल्प चालू झाला, पण अजूनही 24/7चं पाणी काय मिळालं नाही. पाणी नाही तर नळात कुठं नाही ना, अशी परिस्थिती आहे. आणि फक्त पुणेकरांना मीटर आले आणि त्या मीटरमधनं फक्त पुणेकरांनी पैसे भरून घ्यायचे, एवढाच विषय.
दोनच मुद्दे क्लिअर करतो. एक तर आता उल्लेख असा झाला की नदीमध्ये सगळं घाण पाणी चालू आहे आणि कुठलाही प्रकल्प चालू नाही. माझ्या तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी मी हे सांगेन की रिव्हर फ्रंटचा प्रोजेक्ट म्हणजे नदी सुधार प्रकल्प आणि नदी पुनर्जीवन प्रकल्प असे दोन प्रकल्प आता एका वेळेला चालू आहेत. नदीमध्ये येणारं अशुद्ध पाणी याच्यामध्ये आणि ते जे काही पाणी येत आहे ते पाणी थांबवणं याच्यासाठीचे 18 STP आणि काहीतरी साधारणतः 200 का 300 किलोमीटरची साधारणतः ट्रंक लाईन मोठ्या व्यासाची ड्रेनेज लाईनचं काम चालू आहे. ते काम चालू आहे आता. आज तुम्हाला माहिती आहे ते काम चालू झालं म्हणजे एका वेळेला नदीत अशुद्ध पाणी जाणार नाही आणि दुसऱ्या वेळेला नदी काठ सुंदर होते. हे दोन्ही प्रोजेक्ट एका वेळेला चालू आहेत आता. दुसरं 24/7 मी तुम्हाला सांगतो, 82 टाक्यांपैकी जवळपास 60 ते 65 टाक्या बांधून पूर्ण झाल्या. 1800 किलोमीटरच्या ज्या पाण्याच्या लाईन टाकायच्या होत्या त्यातल्या जवळपास 1200-1300 किलोमीटर पाण्याच्या लाईन टाकून झाल्या. याच्यामध्ये आपण निश्चितपणे पुण्यातल्या भविष्याच्या पाण्याचा विचार, आता मी म्हणलं तसं की अनेक ठिकाणी लोक विचारतात. मी आपल्याला सांगतो, आज आपण 18 TMC पाणी उचलतो, बरोबर? आज 18 TMC पाणी उचलतो, पण त्याच्यामध्ये जवळजवळ 35 ते 40% हे पाणी वाया जातं. चोरी, गळती या सगळ्या माध्यमातून आज 40-40, 50-50 वर्षापूर्वीच्या पाण्याच्या लाईन टाकल्या. ज्या वेळेला हे 100% पाण्याची लाईन आपल्या 24 आता एका झोनला तर चालूही झालं, बाणेर बालेवाडीला तर चालूही झाला आपला 24/7चा एक झोन. असे टप्प्याटप्प्याने झोन चालू होती. जसं मेट्रोचं हे म्हणाले तसं चालू हळूहळू होती. देशातली नाही जगातली कुठलीच मेट्रो या टोकापासून त्या टोकापर्यंत एकदा नाही चालू, ती टप्प्याटप्प्याने चालू होतात. त्या टप्प्याटप्प्याने त्याचं उद्घाटन होतं, का तर कामही तसंच होत असतं. एक 24/7चं काम ज्या दिवशी पूर्ण होईल, मी तुम्हाला सांगतो खात्रीनं 18 TMC पाणी आपण उचलतो, त्यातलं 3 ते 4 TMC पाणी आपलं वाचणार आहे. का तर एक तर पाण्याची गळती थांबेल, त्यानंतर दुसरं पाणी मीटर बसवल्यामुळे माणसं जेवढं आवश्यक आहे तेवढं पाणी वापरतील, तिसरं पाण्याची साठवणूक होणार नाही, पाणी 24 तास मिळणार आहे म्हणून. त्यामुळे माझा दावा असा आहे की पुढचे 20-25 वर्ष तरी आपल्याला, आणि आपण तोपर्यंत काही गप्प थोडीच बसतो, जसं प्रत्येकाच्या मनात काही ना काही विचार, तात्याच्या मनात धरणाचा विचार आला असेल तर माझ्या मनात मुळशीतलं पाणी आणण्याचा विचार आहेच ना मुळशी धरणाचं. त्यामुळे मला असं वाटतं की 3 ते 4 TMC पाणी आपलं वाचणार आहे आणि हे 3 ते 4 TMC पाणी आपलं या 24/7 ची योजना 70-75% काम आता पूर्ण झालं, याची माहिती सगळ्यांनी घेऊ शकता, आपल्याला माहिती असेल. तर मला असं वाटतं 20% 25% अजून काम राहिले, ते पूर्ण आल्यानंतर त्या 18 TMC मध्ये आपलं पाणी वाचणार आहे, जे पुढच्या 15-20 वर्षासाठी आपल्याला उपयोगात येणार, एवढंच. आता धन्यवाद, थोडं पुढे जाऊ द्या आम्हाला.